महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तयारी जोरात सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अनेक केंद्रीय मंत्री आणि RSSचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला पूर्ण ताकद मिळाली आहे. 132 जागा जिंकून भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे 5 वर्षांनी भाजपाचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालं आहे. तसेच येत्या काही तासानं भाजपाचे सर्वोच्च नेतृत्व राज्याच्या नव्या मुख्यमंत्री नावाचा घोषणा करू शकते, असे सूचनाही सूत्रांनी दिल्या. शिवाय नव्या मुख्यमंत्रीचा शपथविधी सोहळा भव्य दिव्य करण्याची तयारी भाजपामध्ये अंतर्गत प्रयत्न जोरात सुरू आहे. या भव्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अनेक केंद्रीय मंत्री, RSSचे प्रमुख लोक आणि भाजपातील 13 राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर गेल्या 5 दिवसापासून महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी सुरू असलेली रस्सीखेच बुधवारी संपली आणि महाविकास आघाडीचा भाग असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आपला पक्ष Devendra fadnavis आणि भाजपाला पूर्ण पाठिंबा देणार असल्याचं यापूर्वीही जाहीर केलं होतं. पण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेले शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी बुधवारी माघार घेतली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा ज्यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करतील त्यांना मी आणि त्यांचा पक्ष पूर्णपणे पाठिंबा देईल असंही त्यांनी जाहीर केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत बी काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.